आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाची चर्चा आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याचा मार्ग झाला आहे. मात्र राज्य सरकारने मराठा समाजाला याआधी 10% आरक्षण दिले होते. आज याबाबतची सुनावणी कोर्टात पार पडली. यावर मनोज जरांगे पाटलांनी आपले स्पष्ट मत व्यक्त केले. जरांगे पाटलांनी नेमकं काय म्हटलंय ते सविस्तर जाणून घेऊयात. आज 10% मराठा आरक्षणाबाबत कोर्टात सुनावणी पार पडली. यावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले की कमिशनने मराठा समाज मागास सिद्ध केलेला आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु जे 10% आरक्षण दिले आहे ते 50% वर आहे. त्यामुळे आम्ही वारंवार सांगत आहे की 50%च्या वर गेलेले आरक्षण टिकत नाही. देणारे तेच आहेत आणि घेणारे तेच आहेत, सगळे सरकारचेच लोक आहेत. त्यामुळे ओबीसी आरक्षण हक्काचं आहे आणि ते मिळवलं आहे. पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मराठ्यांना एक आरक्षण आहे, दोन आरक्षण आहे, तीन आरक्षण आहे असं जर प्रत्येक क्षेत्रात वाटत असेल आणि त्या क्षेत्रातून सुद्धा जर असे प्रश्न विचारले जात असतील तर हे वेदनादायी आहे. आमचा समाजच तेवढा शिल्लक आहे, त्यामुळे 10% पुरत नाही. ओबीसीत असून सुद्धा संख्येने आम्ही संपूर्ण राज्यात 50-55% आहे. या समाजाला 10% आरक्षण कसं पुरेल? त्यामुळे तुम्हाला 2-3 प्रकारचे आरक्षण आहे असं म्हणणं नेत्यांना शोभत नाही. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.